सैफ अली खानवरती हल्ला करणारा आरोपी गेले 2 दिवस पोलिसांना चकवा देत होता. पोलिसांची 35 टीम या हल्लेखोराच्या मागावर होती. अखेर आरोपीला पकडण्यात पोलिसांना रविवारी यश आलं. आरोपीचं नाव मोहम्मद शहजाद असून हा आरोपी बांगलादेशचा रहिवासी असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. बेकायदेशीरपणे हा आरोपी भारतात शिरला, तिथून तो मुंबईत गेला आणि गेल्या 5 महिन्यांपासून हा आरोपी मुंबईत राहत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपी वांद्र्यातून मुंबईत कसा गेला? गेले 2 दिवस तो पोलिसांना कसा चकवा देत होता? आरोपीला पकडल्यानंतर उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी पत्रकार परिषदेत काय माहिती दिली? या प्रकरणात आरोपीच्या वकिलांनी कोणत्या नव्या गोष्टींचा खुलासा केलाय? आरोपी शहजाद पोलीस कस्टडीत नेमकं काय बोलला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. 16 जानेवारीला पहाटे सुमारे 2:30 वाजता Bollywood अभिनेता सैफ अली खान याच्या वांद्र्यातील राहत्या घरात एक धक्कादायक घटना घडली. एका चोरट्याने त्यांच्या घरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न करत असताना घरातल्या मोलकरणीने चोराला पाहून आरडाओरडा केला, ज्यामुळे सैफला जाग आली आणि त्याने चोराला थांबवण्याचा प्रयत्नही केला. मात्र या सगळ्या झटापटीत चोरट्याने सैफवरती चाकूने 6 वेळा हल्ला केला, ज्यामुळे त्याला गंभीर जखमाही झाल्या. त्यातील 2 जखमा अत्यंत गंभीर असल्याचं समोर आलंय, ज्यामध्ये सैफचा जीवही गेला असता. हल्ल्यानंतर सैफला तातडीने लीलावती रुग्णालयात हलवण्यात आलं. सैफवरती झालेल्या शस्त्रक्रियाद्वारे त्याचा जीव वाचवण्यात आला. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून त्याच्या मणक्याजवळील सुमारे 2.5 इंच लांबीचा तुटलेला चाकूचा तुकडा बाहेर काढला. तसेच त्याच्या मानेवर आणि डाव्या हातावरती झालेल्या जखमांसाठी प्लास्टिक सर्जरी देखील करण्यात आली. सध्या सैफची प्रकृती स्थिर असून त्याला रुग्णालयात सोमवारी रजा मिळणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. सैफवरती झालेल्या हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला. वांद्रे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक श्रीकांत भोसले आणि त्यांच्या पथकाने या प्रकरणाची जबाबदारी घेतली. तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा पाठलाग करायला सुरुवात केली. सुरुवातीला आरोपीचे 2 सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले होते. त्यात आरोपी टोपी, पाठीला बॅग आणि तोंडाला रुमाल लावून इमारतीच्या पायऱ्या चढताना दिसला होता. हल्ल्यानंतर दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये या आरोपीचा चक्क चेहरा दिसल्याचं सोशल मीडियावरती व्हायरल झालंय. हा आरोपी घरात घुसलाच कसा? आरोपीचा मूळ हेतू कोणता होता? चोरी की सैफवरती जीवघेणा हल्ला? या सर्वच प्रश्नांची सैफवरती झालेल्या हल्ला प्रकरणाला एक वेगळंच वळण दिलंय.
सुरुवातीला संशयित व्यक्तीची कसून चौकशी करण्यात आली होती. त्यातूनही पोलिसांच्या हाती मात्र अपयशच येत होते. सैफवर झालेल्या हल्ल्यांचा तपास करत असताना आरोपीची पायवाट प्रभादेवीकडे गेल्याचं सीसीटीव्ही फुटेज आणि अन्य तांत्रिक तपासात समोर आलं. या ठिकाणी आरोपीने काही काळ लपून राहण्याचा प्रयत्न केला. आरोपीच्या हालचालींचा पाठलाग घेत असताना शेवटी पोलिसांना त्याच्या उपस्थितीबाबतची माहिती मिळाली. आरोपीने हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानक, तिथून दादर आणि मग वरळी येथे हालचाली केल्याचं समोर आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून हा आरोपी शर्ट बदलत पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी पोलिसांनी ठाण्यातील कासार वडवली येथील लेबर कॅम्पमधून आरोपीला मध्यरात्री 3 वाजता अटक केली. आरोपीने आपले नाव विजय दास असे जरी सांगितले असेल तरी आरोपीच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे आणि त्याच्या बॅगेतून मिळालेल्या काही वस्तूंवरून तो मूळचा बांगलादेशी असल्याचं पोलिसांना संशय आला. आरोपीने गेल्या 5 महिन्यांपासून भारतात बेकायदेशीरपणे प्रवेश केला होता आणि मुंबईतील विविध हॉटेल्समध्ये हाऊसकीपिंगचं काम करत होता. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले. झोन 9 मधील पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं पूर्ण नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद, वय वर्ष 30. प्राथमिक तपासात तो बांगलादेशी नागरिक असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. आरोपी 5 ते 6 महिन्यांपूर्वी भारतात बेकायदेशीर मार्गाने प्रवेश करून मुंबईत आला होता. भारतात आल्यानंतर त्याने स्वतःचं नाव बदलून विजय दास असं ठेवण्यात आलं होतं. तो मुंबईतील काही हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये काम करत होता. शेवटी पोलिसांनी त्याला ठाण्यातील कासार वडवली येथून अटक केली असून कोर्टात आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या प्रकरणी सैफच्या वकिलांनी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली असून हल्ल्याचा उद्देश गंभीर असल्याचं नमूद केलं होतं. पुढील 5 दिवसात पोलिसांकडून हल्ल्याशी संबंधित माहिती उघड होण्याची शक्यता आहे. मात्र आरोपीच्या वकिलांनी मुंबई पोलिसांचे सगळे दावे फेटाळून लावले. आरोपीचे वकील दिनेश प्रजापती यांनी पोलिसांच्या दाव्यांना विरोध केला असून पोलिसांनी सादर केलेले पुरावे अपुरे आहेत. त्यांचा बांगलादेश नागरिकत्वाबद्दल सुद्धा ठोस पुरावा पोलिसांना सादर करता आला नाही. त्याचबरोबर आरोपी गेल्या 7 वर्षांपासून भारतात राहत असल्यामुळे त्याच्यावरती केलेल्या आंतरराष्ट्रीय कटाचा आरोप हा निराधार असल्याचं आरोपीच्या वकिलांनी सांगितलं. सदर प्रकरणाच्या पुढील तपासासाठी पोलिसांनी आरोपीची सखोल चौकशी सुरू केली असून आरोपीने पोलिसांना महत्त्वाची बातमी दिल्याचं समोर आलंय. सैफच्या घरात घुसण्याआधी मोहम्मदने इमारतीमधील एका दुसऱ्या फ्लॅटमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला होता. सैफच्या घरात शिरकाव करण्याआधी आरोपीनं एका घराची रेकी केली होती. त्यानं 15 जानेवारीला घरफोडीचा कट रचला होता. वांद्रे आणि खारमधून ते 16 जानेवारीला सद्गुरू शरण इमारतीत पोहोचला. यानंतर आरोपी आपत्कालीन जिन्यानं 7व्या मजल्यावरती चढला. तेव्हा 6व्या मजल्यावरच्या असलेल्या एकमेव सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो कैद झाला. 7व्या मजल्यावरती बाथरूमच्या खिडकीतून तो सैफच्या फ्लॅटपर्यंत जाण्यासाठी पुन्हा एकदा डक्टमध्ये शिरला.
16 जानेवारीला मध्यरात्री 2:30 वाजता सैफच्या घरातून पळतेवेळी आरोपीनं पहिल्या मजल्यावरून थेट खाली उडी मारल्याचा हा सर्व घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. सैफवरती हल्ला करणारा मोहम्मद शहजाद हा आरोपी बांगलादेशचा रहिवासी असल्याचं स्पष्ट झालंय. त्याच्याकडून बांगलादेशचा जन्म दाखला हस्तगत करण्यात आलाय. 7 ते 8 महिन्यांपूर्वी तो सिलिगुरी मार्गे मुंबईत आला होता. बेकायदेशीरपणे भारतात आल्यानंतर त्यानं 3 नावं बदलली. त्यातलंच एक नाव म्हणजेच विजय दास. तो मुंबईत एका हाऊस किपिंग एजन्सीमध्ये काम करत होता असं पोलिसांनी सांगितलं. सैफवर हल्ल्यानंतर त्याचं सीसीटीव्ही फुटेज रिलीज झालं. त्यामुळे घाबरलेल्या मोहम्मद शहजाद बांगलादेशला पळण्याच्या तयारीत होता. त्यासाठी तो अनेकांच्या संपर्कातही होता अशी माहिती समोर आलेली आहे. मोहम्मद शहजाद याचा बांगलादेशमध्ये नाल सिटीतल्या बतायाराज इथला रहिवासी आहे. झलोकाठी जिल्ह्यात त्याचं वास्तव्य होतं अशी बातमी समोर आली. सदर प्रकरणाची अजूनही चौकशी चालू असल्याने येत्या 5 दिवसात हल्लेखोराकडून कोणती नवीन बातमी येते इथेच सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.